ढोलताशांच्या गजरात व फटाक्यांच्या रोषणाईत गणरायाचे भव्य आगमन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या घोषणांनी आणि ढोलताशांच्या गजराने नाशिक रोड, जय भवानी रोड परिसर दुमदुमून गेला. नाना जाधव फाउंडेशनच्या वतीने आयोजित गणेशोत्सवाच्या भव्य मिरवणुकीत लाडक्या गणरायाचे स्वागत फटाक्यांच्या आतिषबाजीने आणि रोषणाईने करण्यात आले. मुक्तिधाम येथून मिरवणुकीला सुरुवात झाली. दुर्गादेवी भाजी मार्केट मार्गे जाताना गरीब रथ ढोल पथकाच्या दमदार तालावर साई बालाजी ऑडिओच्या सुरेल ध्वनी व्यवस्थेत अहिल्यानगर स्कायलाईट, एलईडी बॉल व फायर ब्लास्टच्या आकर्षक सजावटीत गणरायाची पालखी निघाली. भाविकांनी उत्साहात बाप्पाचे स्वागत करत परिसराला उत्सवाचे रंग चढवले. या सोहळ्यास राजकीय मान्यवरांचीही उपस्थिती लाभली. ठाकरे गटाचे खासदार राजाभाऊ वाजे, उपनेते दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, जिल्हा सचिव मसूद जिलानी यांनी उपस्थित राहून गणरायाचे दर्शन घेतले व जाधव फाउंडेशन मंडळाचे कौतुक केले. आयोजनात युवासेना जिल्हा प्रमुख सागर कोकणे, युवा नेते प्रशांत जाधव, अध्यक्ष कृष्णा साखला, कार्याध्यक्ष संकेत नागरे, श्याम गोतीचे उपाध्यक्ष राहुल ढोले, खजिनदार आदित्य आवारे, सतीश पाटेकर तसेच फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेकडो भाविक सहभागी झाले. गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी झालेल्या या भव्य मिरवणुकीने जय भवानी रोड परिसरात उत्साह, भक्तिभाव आणि सणासुदीचे वातावरण निर्माण झाले. ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.